नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप खूप मनापासून स्वागत. आज आलो होतो आम्ही जरा कांदा नेला आमचे कालच सगळे गाडी भरून. तर इथं म्हणलं काय मागं पडलेलं परत झाकलेलं आम्ही ढाबळं परत साड्या वगैरे काय ते सगळं गोळा करायला आलो होतो आत्यान दोघी 5 वाजता. मग ते गोळा केलं आणि काय कांदा एक अर्धी थैली कांदा सापडलं मागं, ते पण गोळा केलं आणि ठेवलं. म्हणलं परत घरी तरी खायला होतं ना एवढं नाश करण्यापेक्षा. आणि मग परत नंतर इथं ते मेंढरं पण सोडतील, त्याच्यामुळं मग म्हणलं तर आहे एवढं गोळा करून घ्यावं आणि ठेवावं, मग आपलं घरी नेऊन खायला होईल. आणि थैली इथंच होती एक, पहिलं मी गोळा केलं होतं त्याच्यामध्ये, मग थैली पण होती म्हणलं मग आहेत दिसते तर करावं होतं गोळा. मग केलं, 2-4 टप सापडले आणि मग म्हणलं जावं आता दिवस लागला मावळायला, पण म्हणलं आपला यूट्यूबचा व्हिडिओ काढावा पहिल्यांदा आणि मग जावं, असं छान दिसतंय. तर इथं आपलं कोथिंबीरचं नियोजन मी तुम्हाला त्या दिवशी दाखवलं. तर आता 2-3 दिवस झालं ते चाळून वगैरे त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे धनं टाकलेले 2-3 दिवस झालं, 10 दिवसांनी धनं उगवतात. तर त्याला आज आमचं पाणी चालू आहे, दररोज पाणी द्यायला लागतं त्याला, उन्हाच्या आधी पाणी द्यायला लागतं. आणि पलीकडं पण दुसरं शेज आम्ही वलवून ठेवलेलं आहे, तर ते वलवून परत अजून रोटर करायचा नंतर कोथिंबीर टाकायची. तर हे पहिलं शेज टाकलेलं आहे, हे तर ह्याकडेपासून त्याकडेपर्यंत टाकलेलं आहे सगळंच हिरवंगार दिसणार आहे. काय माहिती कधी 10-12 दिवसांनी उगवायला सुरुवात होती, मग तिथून पुढं दिसल. आणि इकडं परत 7-8-10 सारे वलवून ठेवलेले आहेत नंतर टाकायला. तर असं आहे आपलं कोथिंबीरीचं. काय माहिती कसं होतंय, पावसा पाण्याचं काय होतंय काय नाही काय कळणार नाही, कारण हे आमचं रान खालीच आहे एकदम, पावसाचं काय सांगू शकत नाही. पाऊस नाही आला तर कोथिंबीर येईन चांगली, आला तर अवघड होईल. इथं मग साड्या वगैरे केल्या गोळा, आता जायचं घरी. इथं सगळा राडा पडला होता, तिथलं पण केलं गोळा, इथलं पण केलं गोळा. आता कांद्याचा विषय मिटला पुढच्या वर्षीपर्यंत. <laughs> आता पुढच्या वर्षी जा करून तवाच घरी आहेत काय ठेवल्या ते शिल्लक, जेवढी जागा होती तेवढ्या काय आहेत थैल्या ठेवलाय कांदा परत विकायला आणि निम्माकसा काय टाकलाय विकून. त्याच्यामुळं मग बाकीचं तिथं काय झाकायला पाकायला आहे थोडंसं आहे तिथं जागा पण ठेवायला, मग तिथं ठेवलेलं आहे. आणि इथं काय लय जागा ही नव्हती, सावली काही नाही, त्याच्यामुळे इकडं तर टाकला विकून. आता आमचं चालले आम्ही घरी. पात ठेवली का त्याच्यावर?
हो.
आता राहील का तशी पात? शर्ट झाकून त्याच्यावर पात ठेवली. उद्या नेते ना आप्पा, तिथे एक थैली ठेवली ती पण न्यायला लागल. असं चाललंय. कुठे पोरांची बाई पोरं पण आली होती, त्यांनी पाणी वगैरे प्यायला आणलं होतं. आले 5 मिनटं एक गाडी आली त्यांच्या दादाची की गेली गाडीवर पळत. असं आपलं आजचं झालं. दिवसभर गेला घरी हे ते करण्यात, जरा मोबाईलवरचा केला, परत जरा देवा केला, नंतर बाकीचं घरचं. आणि म्हणलं 4-5 वाजता ऊन उतरल्यावर जावं वर रानात, कारण उन्हाचं तर कसलंच बाहेर निघू वाटत नाही. पण आता कोथिंबीर चालू झाली तर ऊन आणि ताण म्हणून जमणार नाही. कोथिंबीर चालू झाल्यावर रोजची आपली ड्युटीच चालू झाली. अजून एक कोथिंबीर येईपर्यंत एक महिनाभर आहे सुट्टी, मग नंतर काढायची, धुवायची, बांधायची, लई कुठं नाही. दाखवीनच तुम्हाला महिन्याने अजून कसं चालणार आहे आमचं ते. तर आता चाललो आहे घरी, इथं लावला आहे कालवा माणसांनी, तर ते तुम्हाला काय कळणार नाही, त्याच्यामुळं मला व्हिडिओ बंद करावा लागेल. तर कालवाच बंद झाला. कांदा भरायचं चालेल तिथं गाणी बिणी लावून, त्याच्यामुळं काही <laughs> म्हणलं ऐकायला येतं का नाही तुम्हाला माझा आवाज, म्हणून म्हणलं व्हिडिओ आपला बंद करावा. पण झालं हेच नव्हे झालं. इथं ह्या वावरात आमच्या चालले ते मेंढरं चारायची. हे बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या आत्या बाय बस म्हणायला लागल्या. चला बाय बाय, सी you.